काय खेळताय? डॉक्टर डॉक्टर खेळताय? कसं खेळणार आहे? डॉक्टर सेट आहे व्हय तुझ्याकडं? होय, कसं खेळणार दादा डॉक्टर? डॉक्टर दाखव बरं सगळ्यांना कसं खेळणार.
फोडून ठेवले दोन मॅगी.
काय काय आहे बापरे डॉक्टरांकडे आमच्या. आणि डॉक्टर हे कशाला हातरले हो खाली?
त्यांना झोपायचं.
कोणाला झोपायसाठी?
त्यांना.
हँडलं वय का हो? तुम्ही झोपणार आहे तिथं? हा,
गल फिरू का?
गोल कशाला फिरवताय आम्हाला?
गोल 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 गोल.
आम्हाला चक्कर येईल, आम्हाला इंजेक्शन घ्यायला लागेल मग.
असू दे.
नको, आम्हाला इंजेक्शन घ्यायला लागेल, आम्ही इंजेक्शनला घाबरतो. हाय, डॉक्टरांचं सामान पडलं, डॉक्टरांचं सामान पडलं, मजा आया.
बड़ी मजा आया, बड़ी मजा आया. खाली पडला. चिमटं घेतलं.
<laughs> हो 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 हो.
गोल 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 गोल. गोळ्या घेतल्या. ओ ओ.
डॉक्टरची पॅन्ट काय खाली येते काय? हा हो डॉक्टर, तुमची पॅन्ट काय खाली येते काय? ए थांबा की, ते डॉक्टर बनले आहेत. तुम्हाला चेकअप नाही करायचा? सर्दी खोकला झालाय ना? हा डॉक्टर मा इंजेक्शन दे. डॉक्टर घुसवा इंजेक्शन, ऐकत नाही पेशंट. घुसवा लवकर, पेशंट ऐकत नाही. जावा तिथे झोपा, तुम्हाला चेकअप करते. जावा की, चेकअप करतेत की तुम्हाला. अगं पडली मी, पडल की. करायचं नाही चेकअप डॉक्टर?
करायचं की तो झोपून झालं ते.
हो जावा की झोपा, डॉक्टर चेकअप करते. तर हे बघा आता इथे स्वरा डॉक्टर बनणार आहे.
नाही, मी डॉक्टर.
स्वरा इंजेक्शनला घाबरते, स्वरा डॉक्टर बनणार आहे. मग आता डॉक्टर साहेब आमचे पेशंट बनणार आहे. आता ह्या मॅडम कशा डॉक्टर बनतायत बघू आता. ह्यांना माहिती आहे का सगळं? माहिती आहे का तुम्हाला? करा झोपा, कशा चेकअप करतेत बघू. हां हे बघा इथे पेशंट झोपलेत मस्त आरामात, पाय बी पसरून, हात बीत पसरून. आणि इथे डॉक्टर मॅडम आलेत आता. डॉक्टर मॅडमचं चेकअप बघा आता.
आ! मला तर कसलं लागली.
अहो मग डॉक्टर काय झालं विचारलंच नाही तुम्ही पेशंटला. पेशंटला काय झालं विचारलं नाही.
आ!
इंजेक्शन पोटात देता का हो डॉक्टर?
मोठं ते झालं.
पोटात देता इंजेक्शन तुम्ही? काय हो?
डॉक्टर तुम्हाला इंजेक्शन देणार.
आम्हाला नका देऊ डॉक्टर, आम्ही घाबरतो इंजेक्शनला. इथे तुमचं पेशंट आहे, त्यांना द्या. आता ते काय आहे हो डॉक्टर?
ठीक है,
काय ठीक आहे?
मुझे चश्मा है.
आपका चष्मा है? हिंदी आता है क्या आपको?
हिंदी आता है. अरे मला आता है, मराठी.
काय हो डॉक्टर ते?
हाँ, किमानी औषध.
डॉक्टर काय होते? औषध आहे व्हय? क्रीम आणि औषध.
हाँ.
लय भारी आहे तुमचं क्रीम आणि औषध. आणि ते कानातलं असं घातलंय व्हय डॉक्टरचं? बघू. असं लावतात? डॉक्टर पडले की. <laughs> डॉक्टर पडले. डॉक्टरनी विचारलंच नाही पेशंटला काय झालं म्हणून. हा हो डॉक्टर, पेशंटला बिन विचारता औषधे देता का तुम्ही? काय झालं विचारत नाही, काय नाही. हा रिमोट काय टीव्ही आहे काय ती?
ठीक है. डॉक्टर डॉक्टर तर पडले रे.
स्वरा, तू अशी डॉक्टर बनणार आहेस?
डॉक्टर पडलं, डॉक्टरांचं सामान पडलं, पडलं, डॉक्टरांचं सामान पडलं,
हा बघ ना, डॉक्टरांनी सामान कुठं ठेवले, इलाज कुठं करतायत.
डॉक्टरांचं सामान पडलं, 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 पडलं. आता मी डॉक्टर.
हा
हवा हवा
हवा लावायला लागलेत. पेशंटला गरम होतंय काय? होय.
नाही, आता तुमची पाहिजे.
अगं चड्डी काढते काय स्वरा? अरे अरे लागेल तिला. स्वरा चड्डी काढत होती तू व्हिडिओच्या मध्ये दादाची.
आता मी दाखव दाखव ग मम्मी, दाखव.
नंतर नंतर दाखवते.
मी डॉक्टर आहे.
जा आता, तो डॉक्टर बनतोय, तू पेशंट बन जा. जा जा की तू आता पेशंट बन. हा
गोळ्या सुद्धा द्यायला नाही.
आता तो डॉक दादा बघ कसा मस्त डॉक्टर बनतो. तू झोप आता, दादा चेकअप करतो तुला. हा मग पेशंट मस्त आरामात झोपलेत आता. आता डॉक्टर इलाज करणार आहे पेशंटला. आता सर्दी झाली ना? हो, तुम्हाला सर्दी झाली ना?
होय.
होय. मग दोन इंजेक्शन दिले पाहिजे चांगले, है ना? दोन चांगलेच इंजेक्शन घुसवले पाहिजे ना?
पोट कापलं पाहिजे त्यांचं.
काय पट्टा काढताय काय चेकअप करायला?
हा.
हां काय हो डॉक्टर, पेशंट उशीर येऊन बसले, तुमचं काय चाललंय?
काय नाही. या लागले डॉक्टर. पटकन आला.
डॉक्टरांची चड्डी वाकडी झाली. <laughs>
डॉक्टरचं दे.
दे डॉक्टरचं दे ग, डॉक्टर चेकअप करणार आहे.
डॉक्टर. दे. जिम गेलो. डू. चल.
झोप की डॉक्टर चेक करताय. हां
पोट कापलो का तिचं?
नको, पोट कापायचं का? चेकअप करायचं. <laughs> काय करंट लागला काय चेकअप केल्यावर? करंट आला काय? इंजेक्शन काय पोटात तुमच्या कोणी दिलतो? <laughs> डॉक्टरांचं सामान बघा. गोळ्या कशा खायच्या? लगेच खाऊन पण ठेवल्या गोळ्या. हां अजून काय राहिलंय का हो डॉक्टर साहेब? अजून तुम्ही
काय राहिलं? आता आता त्यांचं खूप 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 ती पोट कापायचं राहिलं आता.
तुम्ही पेशंटला विचारलं नाही काय नाही, तुम्हाला काय झालंय, सर्दी खोकला ताप,
आता ती डॉक्टर बनणार आहे.
डायरेक्ट इलाज करता का तुम्ही?
मी डॉक्टर. तर नाही, मी डॉक्टर आहे. डॉक्टर.
बघितलं तुम्ही ह्यांचा डॉक्टर डॉक्टरचा कसा खेळ चाललाय आणि आता हा चालूच राहणार आहे. एकदा तू डॉक्टर बनते, एकदा मी डॉक्टर बनतो. चला तर ह्यांचा खेळ राहू द्या चालूच, ह्यांचा खेळ राहू द्या चालूच.
मम्मी, तू डॉक्टर बन की. मम्मी, तू डॉक्टर बन की.
हां मी बनू डॉक्टर, मग मी इंजेक्शन कुठे देणार माहिती का? कुठे घुसवणार?
गाडीला.
ए
इकडं. इकडं. इकडं मम्मी, इकडं, इकडं.
इथे असं पोटात दुशून करून घुसवणार.
हा, चल, चल.
हां चला तर ह्यांचा खेळ चालूच राहणार आहे.
डॉक्टर चाकू आहे.
व्हिडिओ संपवते मी इकडं. तुम्हाला दक्ष प्रिन्सू दोघात
चाकू, डॉक्टरला चाकू
तुम्हाला दक्ष डॉक्टर नाही तर प्रिन्सू डॉक्टर जर आवडले तर व्हिडिओला लाईक करा, है ना? हे आमचे इंटरनॅशनल डॉक्टर आहे, त्यांना लाईक करा, है ना स्वरा? चला तर बाय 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 करा, बाय. स्वरा डॉक्टर आवडली का सगळ्यांना? अजिबात नाही. स्वरा डॉक्टर कोणाला सुद्धा आवडली नाही. नाही स्वरा, तू चांगली डॉक्टर नाहीये.
लुली दाखव बघू.
नाही, तू चांगली डॉक्टर
दाखव की.
नाही दाखवत. चला तर बाय बाय.
दाखव ना. बाय बाय.
सगळ्यांना बोल स्वरा,
मी आवडते सगळ्यांना ऐकायला.
है ना?
हा.
हा, आणि स्वरा कोणालाच आवडली नाही.
दाखव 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 ना.
<laughs> दाखव का? चला बाय बाय.